इंडियन रेड क्रॉस सोसायटीतर्फे शाकाहारी वन डिश मिल स्पर्धा संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 8 मे 2024 रोजी सकाळी 9 वाजता गरुड संकुलामागील रेड क्रॉस सोसायटीच्या कार्यालय या ठिकाणी इंडियन रेड क्रॉस सोसायटीतर्फे शाकाहारी वन डिश मिल स्पर्धा घेण्यात आली. सदर स्पर्धा या रेड क्रॉस दिनानिमित्त घेण्यात आली. या स्पर्धेत सर्व वयोगटातील स्त्री पुरुष सहभागी झाले होते. तर पदार्थ व पाककृतीचे साहित्य घरून आणून या ठिकाणी आपली कला स्पर्धकांनी सादर केली. विजेत्यांना प्रथम बक्षीस 1500 रुपये, द्वितीय बक्षीस 1100 रुपये, तृतीय बक्षीस 750 रुपये, उत्तेजनार्थ 250 रुपये असे बक्षीस या ठिकाणी देण्यात आले. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष रेड क्रॉसचे अध्यक्ष डॉक्टर महेश गुगरी, उपाध्यक्ष अशोक पाटील, विक्रम राठोड, सचिव चंद्रशेखर पाटील, सहसचिव डॉक्टर सुनील कोराणे, खजिनदार डॉक्टर जयवंत वैद्य आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर यावेळेस या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी 14 स्पर्धक या स्पर्धेत सहभागी झाले. तर अतिशय उत्कृष्टपणे सदर स्पर्धा पार पडली. तसेच यावेळेस रेड क्रॉस दिनानिमित्त नागरिक रुग्णांसाठी राज्यपाल यांच्या वतीने 30 लाख रुपये निधीतून ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून देण्यात आली असून त्याचं लोकार्पण आज करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांच्या हस्ते सदर ॲम्ब्युलन्सचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळेस अनेक मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
आहे तो हमारे ना ओरिजिनल यहाँ से आणि राळा आयुर्वेदामध्ये फ्रॅक्चरसाठी आणि वूंड हीलिंगसाठी पण तो स्पेशल आहे म्हणून तो वेगळा आणि हा नोन नाही आहे.
जलजिरा सारखा वाटतो.
आता हे मिलेट्स.
सर नमस्कार. मी ही पंचधान्याची खाजापुरी केलेली आहे. झटपट बनणारी. घरामध्ये जे पिठं अवेलेबल असतात, चणा डाळ, गहू, बाजरी आणि याच्यामध्ये विशेष म्हणजे सोयाबीन टाकलं. या सोयाबीनमध्ये अधिक प्रोटीन आणि जीवनसत्व असतात. तर पाच धान्यापासून बनवलेली आहे. त्याच्यात कांद्याची पात टाकली मी, लसूण अद्रकची पेस्ट सगळं आणि हे तांबडा आहे कैरीचा. सर, एक टेस्ट करून बघा, मी देते.
नाही नाही, बस ठीक, जास्त आहे, जास्त आहे.
हां.
एक एक.
हां, कैरीच्या फोडी एक बनवून दाखवते मी. टाकायचं त्याच्यात शिजलेला बटाटा, त्याच्यानंतर कैरी, म्हणजे खट्टी मिठी आणि टेस्ट पण आणि पौष्टिक आहार पण भेटेल तुम्हाला. त्याच्यानंतर हे सॅलड.
कांदा आणि हे हा टेस्ट करू शकता तुम्ही.
टिश्यू पेपर आहे बघ, टेबलवर ठेवलेला.
असं म्हणजे पुरीसोबत नुसता हा पण खाऊ शकता.
ते हे घेऊन खाणं मुश्किल, व्हेरी डिफिकल्ट.
नाही, याच्यात घ्या ना सर, ही प्लेट आहे आणि कांद्याची पात पण राहील. कांद्याची
मनीष, त्या ह्याच्यातून तू काही करतोय, ते टिश्यू पेपर घेऊन ये, मी आणलेले आहे.
याच्यात घ्या काय
टेबल टिश्यू पेपर घेऊन ये.
नाही, जाऊ द्या, जाऊ द्या.
सगळ्यांनी घ्या ना. मी बनवू का?
नाही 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 नाही, हेच घेतो आम्ही.
आम्ही राऊंड मारून येतो मग.
धान्यापासून पौष्टिक अशी खाजापुरी बनवली. मुलांना आजकालच्या युगामध्ये हे चालत आणि म्हणजे पौष्टिक आहे त्याच्यामध्ये. ही सोयाबीन आहे, या सोयाबीनचे पीठ टाकले मी एक वाटी, चना पीठ, गव्हाचं पीठ, बाजरी, ज्वारी असे 5 पीठ आहे. त्याच्यात कांद्याची पात टाकली, लसण टाकली, जिरा. तुम्हाला एक रेडी तयार करून देते की
अगदी छोटं एकच बनवलं.
आणि आलू पण आहे त्याच्यामध्ये शिजलेला. सुरुवातीला आपण हे नाही हे पण आहे, असं स्प्रेड करणार. खट्ट मिठा पण लागतो.
सोयाबीन, गहू, बाजरी, चना, ज्वारी सगळ्यांचं समप्रमाणात आहे का?
हे पीठ जास्त घेतलं बाकी मग सम प्रमाणात घ्यायचं.
सोयाबीन.
हे झालं का? आणि एकदम छान टेस्ट आहे.
नाही, याच्यात म्हणजे शेव बटाटा पुरी जसं करतात तसं बनवत
कांद्याची
वरून टाकली.
नाही, लाटतानाच टाकली नाही, याच्यामध्ये काय कांद्याची पात.
आज 8 मे जागतिक रेडक्रॉस दिवस. या दिवसाचं औचित्य साधून माननीय राज्यपाल महोदयांनी आम्हाला एक ॲम्ब्युलन्स धुळेकरांच्या सेवेसाठी दिलेली आहे. हे ॲडव्हान्स कार्डियाक ॲम्ब्युलन्स आहे आणि अत्यंत वेल इक्विप्ड अशी ॲम्ब्युलन्स ही आता लवकरच होणार आहे. आत्ता ती तिच्यामध्ये इक्विपमेंट बसवायची अजून बाकी आहेत. आजच ते आमच्या ताब्यामध्ये मिळाली. एक 8-15 दिवसामध्ये ते आपल्या सेवेत हजर होणार आहे, रुजू होणार आहे. मोस्टली बहुतेक आचारसंहिताचा काळ जाईल या सगळ्या हे करायला, इक्विपमेंट फिटिंगला. त्यानंतर ते आपल्या सेवेमध्ये हजर होईल. आजच 8 मेच्या निमित्ताने आम्ही वन डिश मिल ही स्पर्धा घेतलेली आहे. म्हणजे पौष्टिक आहार विद्यार्थ्यांना आणि घरच्या लोकांना मिळावा याच्यासाठी जनजागृती म्हणून हा उपक्रम घेतलेला आहे. मी सगळ्यांना जागतिक रेडक्रॉस दिनानिमित्त शुभेच्छा देतो.
सर्वांना एक विनंती आहे की 20 तारखेला सर्वांनी आवर्जून मतदानासाठी बाहेर निघा.